नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातपिताभ्यां नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार, मी श्रीधर सुरेश कुलकर्णी. कालच्या मागच्या भागात आपण पाहिलं श्रीमद भागवताची प्रस्तावना. तर आज आपण बघणार आहोत श्रीमद भागवत महात्म्य, जी की भागवत ग्रंथाची प्रस्तावनाच मानली जाते. भगवतम इदम भागवतम म्हणजे भगवंताचे स्वरूप दर्शवणारे शास्त्र म्हणजे श्रीमद भागवत महापुराण. भगवत तत्वाचा निर्देश करणारे शास्त्र जी व्यक्ती भगवंताची होते तिला हे श्रीमद भागवत म्हणलं जातं. संसारातील भय दुःख याचा समूळ नाश करणाऱ्या अमृताचे नाव आहे श्रीमद भागवत. मन शुद्ध करणारे यांच्यापेक्षा चांगले साधन कुठलेही नाही महाराज. जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भगवतम लभेत. अनेक जन्माचा जेव्हा पुण्याचा उदय होतो तेव्हा श्रीमद भागवताचं शास्त्र ऐकायला मिळतं. एवढी याची थोरवी आहे. तर आज आपण श्रीमद भागवत महात्म्य याला सुरुवात करत आहोत. सुरुवात करण्यापूर्वी श्री कृष्णाला नमन करूया. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. भगवान कसे आहेत या श्लोकात सांगितले. भगवान सत चित आनंद आहेत. सत म्हणजे अविनाशी, चित म्हणजे प्रकाशमय चैतन्य घन आणि आनंद म्हणजे आनंद स्वरूप आहे. सुखदुःखाच्या पलीकडील अवस्था जिथे लेश मात्र दुःख नाही त्याला आनंद स्वरूप असे म्हणतात. विश्व उत्पत्त्यादी हेतवे, जो संपूर्ण विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय करतो आणि त्रिविध ताप त्रिविध तापांचा नाश करतो, आध्यात्मिक, आदिदैविक आणि आदिभौतिक अशा त्रिविध तापांचा नाश करणाऱ्या श्रीकृष्णाला मी वारंवार नमस्कार करतो. नंतर श्री शुकदेव शुकदेवांची शुकदेवांना वंदन करूया, ज्यांनी श्रीमद भागवतावर मोठ्या प्रमाणात प्रवचन केलं. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेत कृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं सर्वभूतं हृदयं मुनिमानतोऽस्मि. वैराग्याचे महामेरू जे जन्मताच कोणतेही संस्कार न करून घेता अरण्याकडे निघाले आणि त्यांचे पिता श्री श्री व्यास त्यांच्या मागे अरे पुत्रा थांब, अरे पुत्रा थांब म्हणून हाका मारू लागले. पण शुकदेवांनी काही उत्तर दिले नाही. त्यांच्या बाजूने झाडे त्यांच्या वतीने बोलू लागले. असे वैराग्याचे महामेरू श्री शुकदेवांना नमन करून आजच्या कथानकाला प्रारंभ करूया. तर ही कथा नैमिषारण्यामध्ये सुरू होते. नैमिषे सूतमासीनम मभिवाद्यम महामतीम कथामृतम रसास्वादम कुशलम शौनकम ब्रवीत. पवित्र नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींचे सत्र चालले होते. विश्वशांतीसाठी एक यज्ञ केला त्यांनी. त्या यज्ञामध्ये तपवृद्ध, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध अशा अनेक ऋषींनी एक विश्वशांतीसाठी यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये रिकाम्या वेळामध्ये एक कथेचे आयोजन केले. त्या व्यासपीठावर सूत महाराजांना बसवले आणि सर्व ऋषींतर्फे यजमान श्री शौनक ऋषी यांनी हात जोडून विनम्रपणे श्री सूत सूत महाराजांना प्रश्न विचारला. भक्ती ज्ञानम विरागाप्तो विवेको वर्धते महान माया मोह निरासच्च वैष्णवे क्रियते कथम. सूत महाराज, कलियुगातील अल्पायुषी, अल्पाज्ञानी, अल्पाज्ञानी, आळशी, भगवंतावर श्रद्धा नसलेले अडाणी जीवांना टेन्शन नावाचा रोग लागलेला आहे. हे तर सगळे मायेत अडकलेले आहेत. त्यांना सुख मिळावे या उद्देशाने भक्ती, ज्ञान, वैराग्य असलेले लोक भक्ती, ज्ञान, वैराग्य व भगवंत प्राप्त करून सुख मिळवतात. तसेच सुख मिळवण्यासाठी अज्ञानी जीवांना सुख मिळण्याच्या उद्देशाने करण्यात येण्यासारखा सोप्यातला सोपा उपाय तुम्ही सांगा. या प्रश्नाचा सूत महाराजांना भरपूर आनंद झाला. ते म्हणाले, कालव्याल मुखाग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद्भागवतम शास्त्र कलोकिरेन भाषितम. कालरूपी या कालरूपी अंधकाराला कलियुगात मनुष्य प्राणी कालरूपी सर्पाचे भक्ष्य झालेले आहेत. या त्रासाचा संपूर्ण नाश करण्यासाठी श्री शुकदेवांनी श्रीमद्भागवत शास्त्रावर प्रवचन केले. मनशुद्धीसाठी यापेक्षा श्रेष्ठ असे कोणतेही साधन नाही. जेव्हा अनेक जन्माचा पुण्याचा उदय होतो तेव्हा श्रीमद्भागवत शास्त्र ऐकायला मिळतं महाराज. नंतर सूत म्हणाले, अहो राजा परीक्षिताला शाप मिळाला की तू सात दिवसात तक्षक सर्प चावून मरशील. हे भयानक मोठे टेन्शन राजा परीक्षिताला आले आणि ते शुकदेवांनी सात दिवसात श्रीमद्भागवत महापुराण सांगून राजाचे टेन्शन घालवले आणि त्यांना गोलोकात भगवंताच्या चरणाजवळ जागा दिली. अहो, हे भागवत ऐकण्यासाठी स्वर्गातील देव अमृत कलश घेऊन आले व शुकदेवांना म्हणाले, आमचे अमृत तुम्ही घ्या, हे राजाला द्या आणि तुमचे कथा अमृत आम्हाला द्या. पण शुकदेवांनी दिले नाही, कारण देवांची श्रद्धा कथेवर नव्हती. स्वर्गातील अमृत हे दीर्घायुष्य करणारे आहे, पण कथा अमृत हे दिव्यजीवी करणारे आहे. ब्रह्मदेवाने तराजूमध्ये एका पारड्यामध्ये मुक्तीचे सगळे साधने ठेवली व एका पारड्यामध्ये भागवत ठेवलं, तर भागवताचा परडा जड झाला. असे ही महाभागवत दिव्य कथा आज आपण श्रवण करणार आहोत. ही दिव्य महाभागवत कथा सातच दिवसात सात दिवस ऐकल्यावर खात्रीने मोक्ष मिळतो महाराज. नंतर शौनक म्हणाले, महाराज, ही सा ही कथा सात दिवसात का करावी? त्यावर सूत म्हणाले, सनकादिकांनी नारदांना हाच नियम सांगितला की सप्ताहविधीनं ही कथा श्रवण करावी. त्यावर शौनक म्हणाले, नारदांची आणि सनकादिकांची भेट कुठे झाली ती आम्हाला तुम्ही सांगा. त्यावर सूत म्हणाले, एकदा ही विशालाया चत्वारं ऋषयो मला सत्संगार्थम समायाता दद्रशस्त्र नारदम. एकदा बद्री विशाल धाम मध्ये संत भेटीसाठी नारद गेले होते. त्यांचा चेहरा सुकलेला होता, ते चिंतातूर होते, चिंताग्रस्त होते. त्यांना सनकादिकांनी पाहिलं. सनकादिक म्हणजे सनक, सनातन, सनंदन आणि सनत कुमार. या चौघांनी नारदांना हाक मारली आणि त्यांना विचारले, अहो नारद महर्षी, तुम्ही श्रेष्ठ संत, सदा भगवत चिंतनात लीन असणारे, रमण रममान असणारे, तुम्ही चिंताग्रस्त का दिसता? तुमचा चेहरा का सुकलेला आहे ते आम्हाला सांगा. नारद म्हणाले, मी सत्संग प्राप्त व्हावा म्हणून मी या पृथ्वीवर आलो. अहम पृथ्वी याता. नंतर मी अनेक तीर्थक्षेत्रावर फिरलो. पुष्करम च प्रयागच्चम, काशीला गेलो, काशीम गोदावरी तथा हरिक्षेत्रे कुरुक्षेत्रे श्रीरंगम सेतुबंधनम. हरिक्षेत्रावर गेलो, कुरुक्षेत्रावर गेलो, श्रीरंग तीर्थक्षेत्रावर गेलो, रामेश्वरला गेलो. एवमादिषु तीर्थेषु भ्रममानम इतस्तत, सगळीकडे फिरलो महाराज. पण या क्षेत्रावर बहुतेक साधू म्हणून घेणारे मला बंधूच दिसले. मला टेन्शन आले म्हणून मी संसारिकांच्या घरी गेलो. तिथे तिथेही गेलो, तिथे पाहतो तर काय, सगळीकडे वादविवाद, भांडण, सगळीकडे कलह. कुठे नवरा बायकोचे भांडण, कुठे सासूसुनाचे भांडण, कुठे शेजार पाजाराचे भांडण, जिकडे तिकडे भांडण, वाद विवाद, टेन्शन मला पाहायला मिळाले.
सत्य नाही, तप नाही, सत्यम नास्तिम तपम नास्तम, दया नाही, दान न विद्यते. पोट भरण्यासाठी वाटेल तसे खोटं नाटे बोलणारे लोक मला दिसले. उदरम भरणम जीवा पराकाम कुटभाषिनम. माझे अधिकच टेन्शन वाढले म्हणून मी वृंदावनला आलो. यमुनेच्या तीरावर फिरत असताना मला एक आश्चर्य पाहायला भेटलं महाराज. कोणतं? तत्राश्चर्यं मया दृष्टं श्रीयुतांतन्मुनीश्वरा एकता तरुणी तत्र निषन्ना खिन्न मानसा. एक तरुणी मुलगी यमुनेकाठी रडत होती. तिच्या मांडीवर एक दोन वृद्ध मांडीवर तिच्या बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. काही स्त्रिया तिला समजावत होत्या व तिच्या सेवा करत होत्या. मी विचार केला, स्त्रियामध्ये आपण जाऊ नये, कारण साधू संतांचं स्त्रियामध्ये काहीही काम नसतं. म्हणून मी सरळ तसंच निघालो. मला बघून ती तरुणी मला हाका मारू लागली, भो भो साधो क्षणम तिष्ठम मच्चिंतामपि नाशय. अहो अहो साधो, जरा थांबा, माझ्या चिंताचा नाश करा. मच्चिंतामपि नाशयम दर्शन तव लोकस्य सर्वता गरहरम परम. साधूच्या दर्शनाने साधूच्या दर्शनाने सर्व लोकांची पापे नाहीशी होतात. ती म्हणाली, अहो साधो महाराज, तुमचा अवतारच भाव, भक्ती, सुख, धर्म वाढवण्यासाठी आहे. तुमच्या दर्शनाने सर्वांची पापे नष्ट होतात महाराज. मग मला मग मला कष्टात पाहून तुम्ही तसंच का तडक निघालात? नारद तिच्याजवळ गेले आणि तिला म्हणाले, अहो माते, अगोदर तुमचा मला परिचय द्या. तुम्ही कोण आहात, कुठून आलात ते मला सविस्तर सांगा. त्यावर ती म्हणाली, अहम भक्तिरीती ख्याता इमम तनयम मतो ज्ञान वैराग्य नामानो काल योगे नजर जरी. माझे नाव भक्ती आहे. ही माझ्या मांडीवर पडली दोन माझी मुले ज्ञान आणि वैराग्य आहेत. ह्या जे स्त्रिया आहेत ते गंगे यमुना आदी तीर्थी आहेत. माझा जन्म द्रविड देशात झाला. मी कर्नाटकात वाढले. महाराष्ट्रात मला कुठे कुठे सन्मान मिळाला. गुजरातला येताच मी वृद्ध झाले. आम्ही सर्व म्हातारे झालो इथं गुजरातमध्ये येऊन. मग आम्ही असंच फिरत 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 वृंदावनमध्ये आलो. वृंदावनमध्ये येताच मी तर तरुणी झाले महाराज, पण माझे हे ज्ञान आणि वैराग्य नावाची मुले तसेच म्हातारे अवस्थेत पडले. इथे येऊन ते बेशुद्ध झाले. माझी विनंती महाराज तुम्हाला की माझ्या या दोन मुलाला मला साधेसे असे तरुण करा. कारण आपण बघतो आई वृद्ध असते आणि मुले तरुण असतात, पण इथं उलटे महाराज, आई तरुण झाली आणि वृद्ध माझे मुले वृद्ध आहेत, असं कसं महाराज? माझी चिंता दूर करा. त्यावर नारद म्हणाले, तू भगवंताचं नाम चिंतन कर. भक त्यावरती भक्ती म्हणाली, माझे नामचिंतन अखंड सुरू आहे, कधीही थांबले नाही. नारदांनी मुलांच्या कानाजवळ जाऊन मोठ्या मोठ्याने त्यांना हाका मारल्या, अरे ज्ञाना उठ, अरे वैराग्य उठ, अरे ज्ञाना उठ, अरे वैराग्य उठ, अशा मोठ्या मोठ्याने हाका मारल्या, तरी पण त्यांना काही फरक पडला नाही. नंतर नारदांनी त्यांना उठवण्यासाठी वेद वेदांचा घोष केला. वेद वेदांत घोषेच्छ, वेद वेदांचा घोष केला, तरी पण ते काही उठले नाही. उपनिषदांचा घोष केला, तरी पण ते काही उठले नाही. नंतर नारदांनी त्यांच्या कानाजवळ गीतेचा पाठ केला. गीता पाठेर मुहुर्मुहु, गीतेचा पाठ केला, ते थोडे उठले, हलले आणि लगेच बेशुद्ध झाले. नारदांना विचार पडला, नारद चिंताग्रस्त झाले की एवढं गीतेचा पाठ केला, वेद वेदांताचा घोष केला, तरी पण ह्यांना जाग आली नाही, आता काय करावं, मला हे काही समजत नाही. नारदही विचार करत होतेच, तेवढ्यात एक आकाशवाणी झाली, हे नारदा, तुम्ही सत्कर्म करा. नारदांनी आकाशवाणी ऐकली आणि विचार करू लागले, मी तर कधी दुष्कर्म केलं नाही, मी सदा सत्कर्मच करीत असतो, सदा देवाचं नामस्मरणच करत असतो, आता हे सत्कर्म म्हणजे काय मला हे समजत नाही. म्हणून नारद तिथून निघाले आणि ठिकठिकाणी त्यांनी साधू संतांना विचारले, पण त्यांना कुठेही समाधानकारक उत्तर मिळालं नाही. म्हणून मी फिरत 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 बद्री विशाल धाममध्ये आलो आणि माझी भेट तुमच्याशी झाली, आता तुम्हीच याचं निवारण करा महाराज. त्यावर सनकादिक म्हणाले, त्यावर सनकादिक मोठमोठ्याने हसू लागले व म्हणाले, आश्चर्य वाटते, एवढी छोटीशी बात, एवढी छोटीशी गोष्ट तुम्हाला कशी नाही काय कळली? सत्कर्मं सुचको न्यूनम ज्ञानयज्ञं स्मृतो बुधा श्रीमद्भागवतालापं सतो गीतं शुकादिभी. सत्कर्म म्हणजे श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञान यज्ञ हे सात दिवस करणे हेच सत्कर्म आहे महाराज, हेच तुम्ही करा. नारद म्हणाले, आता हे तुम्ही मार्ग दाखविला, आता हे तुम्हीच मला सांगा, मला तुमच्यासारखा योग्य वक्ता कोण मिळणार, म्हणून तुम्हीच ही कथा, तुम्हीच ही भागवत कथा करा, असे सनकादिकांना नारदांनी विनंती केली. सनकादिकांनी होकार दिला.
व वृंदावनमधील ज्ञान वैराग्य पुष्ट करण्यासाठी या हेतूने योग्य स्थळी कथेचे आयोजन केले. गंगाद्वारं समीपे तु तटमानंदम नामकम. हरिद्वार येथे कथेचे आयोजन ठरले. नारदांनी एक सुंदर व्यासपीठ केले. त्या व्यासपीठावर सनकादिकांना बसवले. सनकादिकांना बसवले. यजमान म्हणून नारद मुनी खाली बसले. आजूबाजूला ऋषीमुनी बसल्या. गृहस्थ सगळे गृहस्थ बायका मुलासहित बाजूला बसले. एका साईडला ऋषीमुनी बसले. गंगा यमुना तीर्थ मूर्त स्वरूपातून बसल्या. देवदेवता मूर्त स्वरूपातून तिथं बसल्या. कथा मंडपामध्ये सगळे बसले. नंतर सनकादिकांनी भागवत महात्म्य सांगताच सुरू करताच एक गट नाचत गाजत वाजत तिथे आला. तो कुठला गट होता तो तुम्हाला सांगतो. भक्तीच्युतो तो तरुणो ग्रहीतवा प्रेमे करूपा सहसा विरासित श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी नाथे नामानि मुहुर्वदंती. तो गट वाचत नाचत गाजत श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी याचा सारखं वारंवार जप करत ते तिथे आले. भागवताच्या प्रभावाने वृंदावनमधील भक्तीची म्हातारी झालेली ज्ञान आणि वैराग्य मुले हे पुष्ट झाली, तरुण झाली. भक्तिभोवतीच्या स्त्रिया गंगा यमुना सरस्वती सुद्धा तिथे आल्या आणि त्यांनी मंडप त्यांनी बघितले तर सगळा मंडप भरलेला होता. तो नंतर त्यांनी सनकादिकांना प्रश्न विचारला, आम्ही कुठं बसावं सांगा. सनकादिक म्हणाले, तिथं बसलेल्या सर्व श्रोत्यांच्या तुम्ही हृदयात बसा, हृदयात विराजमान व्हा. म्हणून जो कोणी श्रद्धेने भागवत कथा ऐकतो त्यांच्या हृदयामध्ये भक्ती, ज्ञान आणि वैराग्य आपोआप येतात. अशी ही भक्ती, ज्ञान आणि वैराग्य वैराग्य वैराग्यांना पुष्ट करणारी दिव्य कथा आहे, दिव्य महाभागवत कथा आहे. जो कोणी ही कथा श्रद्धेने पठन करतो तो भक्ती, ज्ञान आणि वैराग्यप्रमाणे पुष्ट होऊन भगवंताच्या चरणाजवळ जातो, त्याला मोक्ष भेटतो, तो मुक्त होऊन जातो. अशी ही महादिव्य भागवत कथेचा आजचा भाग इथे संपन्न झाला. तर आज आपण इथेच थांबूया आणि पुढच्या भागामध्ये आपण गोकर्ण महात्म्य ही कथा ऐकूया. तर सर्व सर्वांना राम कृष्ण हरी.